मित्रांनो, ज्ञान वाढवण्यासाठी हा चॅनल आहे तुमचाच. जर तुम्हाला पण रोज नवनवीन प्रश्न शिकायचे असतील तर लगेच सबस्क्राईब करा आणि आमच्या परिवाराचा भाग बना. चला मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, मेथीची भाजी जास्त खाल्ल्यास कोणाला त्रास होऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत ए लहान मुले, बी गर्भवती महिला, सी वृद्ध, डी पुरुष. तुमचं उत्तर आहे गर्भवती महिला. प्रश्न दुसरा, जास्त टोमॅटो खाल्ल्यास कोणता त्रास होऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत ए त्वचेवर पुरळ, बी पोटदुखी, सी किडनी स्टोन, डी बद्धकोष्ठ. तुमचं उत्तर आहे किडनी स्टोन. प्रश्न तिसरा, बटाटे जास्त तळून खाल्ल्यास काय होऊ शकते? तुमचे पर्याय आहेत ए डायबिटीज, बी रक्तदाब कमी होतो, सी हाडे मजबूत होतात, डी झोप चांगली लागते. तुमचं उत्तर आहे डायबिटीज. प्रश्न चौथा, वांग्याचे जास्त सेवन केल्याने कोणता आजार वाढतो? तुमचे पर्याय आहेत ए ॲसिडिटी, बी सर्दी, सी कावीळ, डी डोकेदुखी. तुमचं उत्तर आहे ॲसिडिटी. प्रश्न पाचवा, मुळा जास्त खाल्ल्यास काय होऊ शकते? तुमचे पर्याय आहेत ए पोटदुखी, बी कानदुखी, सी हृदयविकार, डी सर्दी. तुमचं उत्तर आहे पोटदुखी. प्रश्न सहावा, बीट खाल्ल्याने लघवीला कोणता रंग येतो? तुमचे पर्याय आहेत ए निळा, बी लाल, सी पिवळा, डी हिरवा. तुमचं उत्तर आहे लाल. प्रश्न सातवा, कांदा खाल्ल्याने कोणता आजार कमी होतो? तुमचे पर्याय आहेत ए डोकेदुखी, बी रक्तदाब, सी दमा, डी खोकला. तुमचं उत्तर आहे रक्तदाब. प्रश्न आठवा, मेथीची भाजी कोणत्या रोगासाठी फायदेशीर आहे? तुमचे पर्याय आहेत ए मधुमेह, बी कावीळ, सी डोकेदुखी, डी हृदयविकार.
तुमचं उत्तर आहे मधुमेह. प्रश्न नववा, कारल्याचा रस कोणत्या आजारासाठी उपयुक्त आहे? तुमचे पर्याय आहेत ए हाडदुखी, बी मधुमेह, सी हृदयविकार, डी लठ्ठपणा. तुमचं उत्तर आहे मधुमेह. प्रश्न दहावा, काकडी खाल्ल्याने शरीरात काय कमी होते? तुमचे पर्याय आहेत ए पित्त, बी उष्णता, सी रक्तदाब, डी हाडदुखी. तुमचं उत्तर आहे उष्णता. तुम्हाला हे प्रश्न कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं एक सबस्क्राईब करणं आमच्यासाठी खूप काही आहे. तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.